कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या आदेशाने गर्भलिंग विरोधी कायद्याच्या जनजागृतीसाठी कन्या सन्मान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
कन्नड तालुक्यातील नाचनवेल इथे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या आदेशानं गर्भलिंग विरोधी कायद्याच्या जनजागृतीसाठी कन्या सन्मान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ग्रामपंचायतच्या मंगल कार्यालयामध्ये घेण्यात आलेल्या कार्यक्रमात जिल्हा परिषद प्रशालेतील मुलींना एक झाड, वही, पेन, कंपास हे देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सरपंच कासाबाई थोरात या होत्या. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा शेवगण, मुख्याध्यापिका सुनीता वडगावकर, अंगणवाडी पर्यवेक्षका प्राची दौंड, ग्रामसेवक मनोहर पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. कन्या सन्मान दिनानिमित्त वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वर्षा शेवगण यांनी मार्गदर्शन करताना सांगितलंय की मुलींचा जन्मदर घसरला आहे, त्याला कारण म्हणजे गर्भलिंग निदान चाचणी आहे. गर्भलिंग निदान चाचणी केल्यानंतर मुलींचा गर्भ काढला जातो, असं न करता त्या कळीला फुलू द्या. जिल्ह्यात, तालुक्यात, गावात स्त्री पुरुष प्रमाण समाधानकारक नसल्यानं मुलींचा जन्मदरात घट होत आहे. हे चिंताजनक वास्तव लक्षात घेऊन समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी व्यवस्थापक पातळीवर जनजागृती करणं आवश्यक आहे. यासाठी बेटी बचाव बेटी पढाव या उपक्रमाचा सुद्धा प्रचार आणि प्रसार व्हायला हवा, असं डॉक्टर वर्षा शेवगण यांनी बोलताना सांगितलं आहे. गर्भनिदान चाचणी करू नये यासाठी अंगणवाडी सेविका तारा रोटी, मनीषा चौंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना हात समोर घेऊन शपथ दिली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शिवाजी थोरात, ग्रामपंचायत सदस्य संजय पिंपळे, राजूबापू राजपूत, कृष्णा धुमाळ, नरेश वैद्य, शिक्षक पाटील, आरोग्य सेविका स्वाती कथार, जया पवार, ग्रामसेवक मनोहर पवार, अंगणवाडी पर्यवेक्षका प्राची दौंड यांची उपस्थिती होती. MCN news, Devidas Thorat, Nachanvel, Kannada.